तर मंडळी, ज्येष्ठ महिना सुरू होऊन मला वाटतं एक दहा पंधरा दिवस झाले. तर आज आपण वाचणार आहोत दुर्गाबाई भागवतांनी लिहिलेलं ज्येष्ठातलं पहिलं मेघमंडळ ह्यातला एक उतारा. आता त्या काळी लिहिलेलं ज्येष्ठातलं निसर्गाचं वर्णन, आजही तो निसर्ग तसाच आहे की आपण मानवानी त्याच्यावर केलेल्या अतिक्रमणामुळे तो निसर्ग बदलला आहे, हे बघूया. ज्येष्ठातलं पहिलं मेघमंडळ. ग्रीष्म ऋतू लागतो न लागतो आहे. पुष्पभार नुकताच कुठे सुकू लागला आहे. झाडावरची पालवी जुनमठ झाली आहे. आभाळ आलेलं आहे. पांढरे भुरके ढग आकाशभर पसरलेले आहेत. उकाडा खूप होतोय, पण मधूनच थंड ओलसर वाऱ्याची झुळूक कुठून तरी पावसाळ्याची ललकारी देत येते आहे. वसंताचं खेळकर अल्लड वातावरण लुप्त झालं आहे. प्रौढपणाची सावली दुनियेवर पडलेली आहे. उन्हाळा पावसाळा गळ्यात गळा घालून कधी इथे कधी तिथे पण स्वैरपणे भटकतायत. वारे आणि ढग या दोघांची हात मिळवणी करतायत. दोघेही जणू अभिन्न आहेत. सुंदर फुलं फळं, कोवळी पालवी, पक्ष्यांच्या प्रणयी ललकाऱ्या धारण करणारा अल्लड वसंत यांच्यात मिसळूच शकत नाही. वेगळाच, अगदी एकटाच पडतो तो. आता ऋतू येतील ते सारे जोडी जोडीने एकमेकात मिसळूनच येतील. वसंताची कच्ची फळे ते फुलांचे तुरे सारे लोपले. आता प्रौढपणा धारण करून निसर्ग मधुर पक्क फळ घेऊन आला आहे. झाडांवर शेंगा धरल्या आहेत. सगळीकडे जूनपणा, भारदस्तपणा भरलेला आहे. दिवस किती मोठे या दिवसातले. आसमंतातल्या कुठल्याही देखाव्याचे निरीक्षण पोटभर करता येते. तास संथपणाने चालत असतात. उगीच नाही ह्या महिन्याला ज्येष्ठ म्हटलेले. मोठ्यातला गंभीरपणा, संथपणा, भावगंभीरता ह्या महिन्यात काठोकाठ भरलेली आहे. ह्याला ज्येष्ठ का म्हणतात ते आत्ता आपल्याला कळलं. पण आपण कसा विचार करतो की ज्येष्ठ म्हणजे वयाने मोठे, ते तर बरोबरच आहे. पण आपण आपले जर विचार ज्येष्ठ ठेवले, विचारांमध्ये परिपक्वता ठेवली, तर आपल्या आयुष्याच्या ह्या प्रवासात तेच परिपक्व विचार आपल्याला योग्य मार्ग दाखवतील, असं नाही का वाटत तुम्हाला? त्यामुळे ह्या ज्येष्ठ महिन्यापासून असा विचार करूया की आपण आता विचारांनी ज्येष्ठ होऊया.